गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्र राज्यातील अनेक मोठे प्रकल्प हे गुजरातला वळवण्यात आल्याने आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवक पदाधिकारी संतप्त झाले आहे. नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या ठिकाणी आज जोरदार घोषणाबाजी करत भाजप सरकारचा राष्ट्रवादी काँग्रेस युवक पदाधिकाऱ्यांच्या वतीने निषेध नोंदवण्यात आला आहे. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्र राज्यात येणारे मोठमोठे प्रकल्प सत्ताधारी पक्षाच्या पुढाकाराने जाणून बुजून गुजरातला वळवण्यात येत असल्याचं नितीन निगळ यांनी यावेळी सांगितलं आहे.
बघितलं, गेल्या काही वर्षापासून या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकाळात महाराष्ट्रातील उद्योग हे गुजरातला नेण्याचं काम सुरू आहे. आणि तसं जर बघितलं तर देशात महाराष्ट्रातून सर्वात जास्त कर हा जात असतो आणि महाराष्ट्रातील उद्योग बाहेर नेऊन एक प्रकारे महाराष्ट्रातील तरुणांचा आणि या ठिकाणी उच्च शिक्षित मुलांचा रोजगार हिरावण्याचं काम हे भाजपचं सरकार राज्यातील असेल, केंद्रातील असेल करतंय. म्हणून आम्ही आज या ठिकाणी नाशिकमध्ये राष्ट्रवादी युवक काँग्रेस नाशिक शहर व जिल्ह्याच्या वतीने, तालुक्याच्या वतीने या ठिकाणी निषेध म्हणून या ठिकाणी या सरकारचा निषेध करतोय. आपण जर हे थांबवलं नाही तर येणाऱ्या काळात महाराष्ट्रातील ही जनता सुज्ञ आहे, यांना यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि या सर्व जनतेच्या वतीने आम्ही या सरकारला आव्हान करतो की यापुढे महाराष्ट्रातील तरुणांचा रोजगार, महाराष्ट्रातील उद्योग हा आपण जर तिकडे न्याल तर याद राखा, आम्ही रस्त्यावर उतरून याचा निषेध करू.
अनेक महत्त्वाचे प्रकल्प पुण्यात असतील, नाशिकमध्ये असेल, ते गुजरातकडे वळवण्यात आलेले आहेत. स्थानिक भूमिपुत्र म्हणून, नाशिककर म्हणून काय भावना आहे तुमच्या?
साहजिक आहे, प्रत्येक नागरिकांना वाटतं या ठिकाणी आपण ज्यावेळेस एम I D C स्थापन होते त्यावेळेस स्थानिक भूमिपुत्र मोठ्या प्रमाणात जागा देते, त्यांना अपेक्षा असतात की या ठिकाणी रोजगार आला पाहिजे, मोठी इंडस्ट्री आली पाहिजे आणि आपले मुलं या ठिकाणी कामाला गेले पाहिजे. पण असं असताना देखील आपल्या महाराष्ट्रातील उद्योग हे दुसऱ्या राज्यात जात आहे आणि वाईट या गोष्टीचं वाटतं, आपल्या महाराष्ट्रातील जे सत्ताधारी पक्षातील नेते असतील, मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, हे बघ-, बघण्याचं काम करताय. त्यांना येणाऱ्या निवडणुकीत आम्ही ही जागा दाखवून देऊ की आपले उद्योग बाहेर गेल्यानंतर तुमचं काम या इथे नाहीये. आमच्या आंदोलनाचा स्पष्ट हेतू आहे की आपण जर गुजरातला आपले उद्योग नेत असाल तर आपण देखील गुजरातला जाऊन निवडणुका लढवावी. महाराष्ट्रातील तरुण हा महाराष्ट्र सांभाळायला सक्षम आहे. ओके.
दरम्यान या आंदोलनाप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे नाशिक शहराध्यक्ष गजानन शेलार, गोकुळ पिंगळे, शादाब शेख, किरण पानकर, नितीन पिंगळे, स्वप्नील दुसाने, गौरव सोनवणे, महेश शेळके, अक्षय पाटील, अक्षय पाळदे आदींसह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तुषार ढेपले, Atal News, नाशिक.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.